नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असा गुळाचा चहा बनवणार आहे, तोही न फाटता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. गुळाचा चहा बनवण्यासाठी हे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा चहा पावडर टाकूया. आपण आता याच्यामध्ये आलं खिसून टाकूया. आलं खिसून टाकल्यामुळे पूर्ण पाण्यामध्ये त्याचा रस उतरतो. तरी चेचून टाकलं तरी पण चालेल. आता आपण त्याच्यामध्ये दोन विलायची आहेत, तर ते आपण थोड्याशा चेचून टाकलेले आहेत. आणि हा गवती चहा आहे, तर त्याच्यामध्ये आपण टाकूया. आणि आता आपण हे चांगलं मस्त उकळून घेऊया. तर चहा पावडर पाण्यामध्ये चांगली उकळून घेऊया आपण आता. तर एक मिनिटभर चहा पावडर आपण ही उकळून घेतलेली आहे. तर हा एक चमचा मी गूळ घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये टाकते. मिक्स करूया चांगलं, आपण हे हलवून घेऊया. तर गूळ संपूर्ण विरघळलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आणि हे मी दूध उकळून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण टाकूया. तर हे मी एक कप दूध उकळून घेतलेलं आहे. पौष्टिक न फाटणारा असा गुळाचा चहा तयार आहे, तर नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.